पालघर बोईसर परिसरातील रस्त्यांच्या बिकट अवस्थेविरोधात पालघर पूर्व संघर्ष समिती आक्रमक झाली असून ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. समितीने कार्यकारी अभियंता महेंद्र किनी यांना निवेदन देऊन निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे निधीचा अपव्यय झाल्याचा आरोप केला. बोईसर चिल्लारसह अनेक प्रमुख रस्त्यांवर मोठे खड्डे पडल्याने वाहनचालक व नागरिक त्रस्त आहेत. महेंद्र किनी, कार्यकारी अभियंता, पालघर. चौकशी करून अहवाल मागवण्यात येईल. पावसाळ्यानंतर दुरुस्तीची कामे हाती घेतली जातील.
ह्यामध्ये सुरुवातीला नागझरी काटाळे मासवण हा रस्ता जो आता मागच्या वर्षी झाला, ह्या रस्त्यात जो काही एक दोन तीन किलोमीटरचा जो खराब काम झालेला आहे, त्या व्यतिरिक्त चहाडे नाका लालठणे ते तांदुळवाडी हा जो खराब रस्ता, त्याच्यानंतर दोन बंगला दोन बंगला एक सागावे गिरनोळी ते कुकडे असा हा एक रस्ता, एक आणखीन एक रस्ता तर तो पारगाव ब्रिज ते वरई वरई असा जो रस्ता आहे. त्याच्यानंतर चौथा एक रस्ता आहे नागझरी नाका ते किराट रावते हा जो रस्ता आहे. म्हणजे हे जे रस्ते झाल्यात आणि पंधरा वीस दिवसात हे रस्ते सगळे खराब झालेले आहेत. इतका मोठा भ्रष्टाचार ह्या कामात झालेला आहे. हे भ्रष्टाचार करत असताना निव्वळ ठेकेदारच ह्याच्यात दोषी नाहीये, तर ते प्रशासकीय अधिकारी देखील तेवढेच त्यांना मिळलेले आहेत. ह्या बाबतीत आताच आम्ही किनी साहेबांशी चांगली चर्चा केलेली आहे. आम्ही आम्हाला त्यांनी आश्वासित केलेले की दोन महिन्यात त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करून तुम्हाला चांगले रस्ते उपलब्ध करून देऊ.